जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, पेंग्विन ठाकरे आणि कोमटराव यांना सोडून जर कोणी गेलं तर ते लगेच गद्दार ठरतात. मात्र यांनी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मताशी गद्दारी केली आहे हे अजूनही हे लोक मान्य करायला तयार नाही. नुकतेच राजन साळवी जे कोकणातले यांचे नेते आहेत ते यांना सोडून गेलेले आहेत आणि आता यांनी परत तो म्हणजे तोच आरोप करायला सुरुवात केली, तीच बोंब मारायला सुरुवात केलेली आहे की ईडीच्या भीतीने, सीबीआयच्या भीतीने आणि पैशांच्या जोरावर गद्दार आमच्याकडून निघून चाललेले आहेत. Eknath shinde यांनी एक खूप छान विधान केलेलं आहे, ते म्हणजे ज्यांच्या विचारांनाच लागलेली आहे वाळवी त्यांच्याकडे कसे थांबतील राजन साळवी. आणि हे शंभर टक्के खरं आहे. कोमटराव आणि पेंग्विन यांनी आता हिंदुत्वावर बोलूच नाही. हे अनेकदा आपल्या भाषणांमधून बीएमसीच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून हिंदुत्व हिंदुत्व करतात, मात्र यांचं हिंदुत्व किती फोल आहे हे आतापर्यंत सगळ्यांनीच अनुभवलेलं आहे. आता राजन साळवी हे जे शिंदे सेनेमध्ये प्रवेश करते झालेले आहे, या राजन साळवींच्या मागे ईडीचा ससेमिरा लागलेला आहे का, किंवा राजन साळवी यांच्यावर काही केसेस आहेत का, काही गुन्हे दाखल आहेत का की जे गुन्हे आता परत घ्यावेत सरकारने म्हणून राजन साळवी ज्या दबावाखाली इकडे आलेले आहेत, तर असं काहीही नाही. राजन साळवी विधानसभेला त्यांच्या रांजापूर लांजा राजापूर या विधानसभा क्षेत्रातून निवडणुकीला उबाठा गटातर्फे उभे होते. विनायक राऊतांनी त्यांचं काम केलं नाही, त्यांच्या विरोधामध्ये काम केलं. आता हे विनायक राऊत कोण आहेत, तर हे उबाठा गटाचेच नेते आहेत कोकणचे. या नेत्यांनी आपल्या विरोधामध्ये काम केलं, आपल्याला पाठिंबा दिला नाही आणि म्हणूनच आपला पराभव झालेला आहे. हे गाऱ्हाणं घेऊन हे कोमटरावांकडे गेले होते अम्मीजान या बंगल्यावर. मात्र तेव्हा कोमटराव यांच्यावर चिडले, रागवले, यांच्यावर संतापले, भडकले आणि असं बोलले की हो आता काय तुमच्यासाठी मी विनायकला दूर करू का, विनायकवर चिडू का, तुम्हाला जर थांबायचं असं पक्षात तर थांबा, नाही तर निघा. ही भाषा होती त्यांची, कोणाची, कोमटरावांची. आणि म्हणून राजन साळवी हे आता सध्या शिंदे सेनेत आहे. आता यामध्ये ईडी कुठे आली, यामध्ये सीबीआय कुठे आला? भोंगा राऊत सुद्धा रोज सकाळी येतात आणि काहीतरी बरळत असतात. भोंगा राऊतांनी सुद्धा हेच विधान केलंय की ईडीला घाबरले, सीबीआयला घाबरले, आम्ही नाही घाबरलो, असं नाही झालं, तसं नाही झालं, आणि हे बघा हे घाबरले म्हणून हे पळकुटे सगळे निघून गेले, हे सगळे गद्दार आहेत. गद्दार ते नाही आहेत, गद्दार तुम्ही लोक आहात. कारण वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची गद्दारी कोणी केलेली आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती. यावर अनेकदा अनेक जणांनी बोलून झालेलं आहे. मात्र बेशरम लोकांना काहीही फरक पडत नसतो. तुम्ही उघड उघड म्हणता की ज्यांना जायचंय त्यांनी निघून जा, आणि मग जेव्हा ते निघून जातात तेव्हा त्यांना गद्दार, बळकुटे, भित्रे, खोकेबाज असं म्हणण्याचा तुम्हाला काहीही अधिकार नाही, कारण तुम्हीच परवानगी दिलेली आहे त्यांना जाण्याची.
दुसरीकडे पेंग्विन ठाकरे, भोंगा आणि कोमटराव सतत अशी बोंब मारत असतात की महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकणार नाही, महाराष्ट्र दिल्ली पुढे वाकणार नाही. eknath shinde असोत किंवा DEVENDRA FADANVIS असोत किंवा अजितदादा पवार असोत, हे आपल्या काही कामानिमित्त जर दिल्लीला एखाद्या बैठकीसाठी जर उपस्थित राहिले तर हे लगेच म्हणतात, बघा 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 दिल्ली समोर झुकले, बघा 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 दिल्ली समोर वाकले. आदित्य ठाकरे, कोमटराव दिल्लीला जातात, कशासाठी जातात? झोकायसाठी, वाकायसाठीच ना. नुकते हेच कोमटरावांचे चिरंजीव पेनविन हे दिल्लीला गेले होते. दिल्लीला जाऊन त्यांनी सर्वप्रथम rahul gandhi यांची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी arvind kejriwal यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली की देशामध्ये निवडणूक आयोग या सगळ्या निवडणुका घेत आहे आणि निवडणूक आयोगाच्या जोरावर भारतीय जनता पक्ष निवडणुका जिंकत आहे. खरं तर तसं एकत्र हा फार गंभीर आरोप आहे मित्रांनो. मात्र मर्सिडीज बेबीच्या या आरोपांमध्ये काहीही तथ्य अजिबातच नाहीये. त्याचं कारण असं आहे की rahul gandhi यांचा तर ट्रॅक रेकॉर्डच आहे की निवडणूक लागली की ती हरण्यासाठी, पराभव होण्यासाठीच लढायची. उबाठाचं सुद्धा तसंच झालेलं आहे. आणि arvind kejriwal यांच्या बाबतीत जर म्हणत असाल तर केजरीवालांनी जे घोटाळे केले आणि केजरीवालांनी दिल्लीमधल्या लोकांचं जे जगणं हैराण करून टाकलेलं होतं त्याचं प्रत्युत्तर दिल्लीकरांनी दिलेलं आहे. गेली अकरा वर्ष arvind kejriwal यांनी केलेला एकही वादा त्यांनी पूर्ण केला नाही. यमुना साफ झाली नाही, दिल्लीतलं प्रदूषण कमी झालं नाही. हे नुसत्याच बोंबा मारतात की आम्ही दिल्लीमध्ये खूप शाळा ह्याव केल्या, शाळा त्याव केला, आम्ही इतका विकास केला, इतका. त्यांचा सगळा विकास बघितला, शीशमहल बघितलं सगळ्यांनी, सोन्याचं संडास बांधलंय बाबानं घरामध्ये. आता अशी परिस्थिती असताना सुद्धा दिल्लीची जनता पुन्हा पुन्हा यांना निवडून दे तर जनता इतकी मूर्ख आहे असं मर्सिडीज बेबी किंवा राहुल बाबा किंवा कोमटराव भोंगा यांना वाटतं का? आणि जर खरंच यांना असं वाटत असेल तर एकदा यांचा बुद्ध्यांक तपासला पाहिजे. एकदा खरंच यांचा बुद्ध्यांक तपासून या सगळ्यांना मानसोपचार दिले पाहिजे. आता जेव्हा मर्सिडीज बेबी आरोप करतात की बघा मिंदे गेले, दिल्ली पुढे चुकले, तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन काय केलं? तुम्ही दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चकरा मारत होते का? तर तुम्हाला तुमच्या पिताश्रींना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करून घ्यायचं होतं गांधी परिवाराकडून, म्हणूनच ना. अहो तीन दिवस तर अँटोनियो मायनोने तुम्हाला मीटिंग सुद्धा दिली नव्हती. rahul gandhi जो केजरीवालच्या विरोधात लढला, म्हणजे केजरीवाल आणि काँग्रेस हे दोघं जण स्वतंत्र लढलेत विधानसभा निवडणूक आणि दोघेही हरलेले आहे. हे जेव्हा दोघे वेगवेगळे लढले तर या दोघांना भेटून तुम्ही काय करणार आहात?
पराभूत लोकांची बोट बांधून बुडत्या जहाजामध्ये पाय टाकून आपण पण बुडणारच आहोत हे अजूनही मर्सिडीज बेबीच्या कदाचित लक्षात येत नाहीये. कारण बीएमसीच्या निवडणुका जर यांनी डोळ्यासमोर ठेवून ही रणनीती आखायला सुरुवात केलेली असेल तर बीएमसी मध्ये केजरीवालांचं काहीही महत्व नाही, बीएमसी मध्ये काँग्रेसचं काहीही वजन नाही. तेव्हा बीएमसी जर टिकवायची असेल तर राहुल गांधींचा आपल्याला उपयोग नाहीये, अरविंद केजरीवालांचा आपल्याला उपयोग नाहीये. मुळात या बाप बेट्याने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जितकं हे निवडणूक आयोगावर, सरकारी यंत्रणांवर किंवा भारतीय जनता पक्ष आणि narendra modi यांच्यावर पातळी सोडून टीका करतील तितका यांचा मतांचा टक्का घसरत जाणार आहे. त्याचं कारण असं आहे की प्रत्यक्ष ग्राउंड लेव्हलवर यांनी कुठलंही काम केलेलं नाहीये, कार्य केलेलं नाहीये. आजपर्यंत लोकांमध्ये मिसळून कोमटरावांनी काही कार्य केलंय हे कोमटरावांनी एकदा जाहीर करावं, किंवा मर्सिडीज बेबीने नाईट लाईफ व्यतिरिक्त काय केलेलं आहे हे एकदा जाहीर करावं. नाही म्हणायला यांनी फक्त विकास कामांना विरोधच केलेला आहे आणि हाच यांचा जो विरोध आहे तो आता मुंबईकर हाणून पाडतात की काय अशी शंका यांनाच यांच्या मनामध्ये गोळ घालू लागलेली आहे. आणि म्हणूनच हे आता सगळेच्या सगळेजण सैरभैर झालेले आहेत. त्यात परत उबाठा गटाला रोज भदाड नव्हे तर खिंडारं पडत चाललेली आहे. अनेक नेते, अनेक यांचे सगळे सहकारी यांना सोडून जात आहेत. त्यातच ऑपरेशन टायगरची चर्चा खूप जोरात चालू आहे. आता अनेकांना असा प्रश्न पडेल की इतकं तडकाफडकी दिल्लीला जाण्याचं पेंग्विनचं कारण काय होतं? नक्की हे केजरीवालांना आणि गांधींना भेटायला गेले होते का? तर नाही, तिथे एक वेगळाच प्रकार घडला मित्रांनो. शिंदे सेनेचे केंद्रातले जे मंत्री आहेत प्रतापराव जाधव यांनी आपल्या घरी स्नेहभोजन ठेवलं होतं आणि या स्नेहभोजनाला उबाठा गटाचे तीन खासदार उपस्थित होते. ऑपरेशन टायगरची चर्चा जोरदार चालू झाली. यामधले परभणीचे खासदार पण होते बरं का. आता हे सटपटले, कारण माध्यमांमधून तर बातम्या येत आहेत की उबाठा गटाचे सहा खासदार हे शिंदे सेनेमध्ये किंवा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. खरं तर ते शिंदे सेनेमध्येच जातील, कारण पक्षांतरबंदी कायद्याच्या अनुसरून यांना शिंदे सेना ही सोपी पडणार आहे. आणि त्या तिघ जण न सांगता, पक्षाला न कळवता शिंदे सेनेच्या प्रतापराव जाधव या केंद्रीय मंत्र्याच्या दिल्लीतल्या बंगल्यावर स्नेहभोजन करायला जातात. जेव्हा आदित्य ठाकरे दिल्लीत तडकाफडकी पोहोचले आणि या तिघ जणांना भेटले तेव्हा परभणीचे खासदार म्हणतात की नाही नाही, मी तिथे फक्त कॅज्युअल गेलो होतो, मी तिथे फक्त ज्यूस पिला, बाकी मी तिथे काही खाल्लो पिल्लो नाही रे बा. ठीक आहे ना, खाल्ले पिल्ले नाही पण चर्चा तर झालीच असणार आहे ना. तुमची जरी झाली नसेल चर्चा तरी आता राजकीय वर्तुळामध्ये जी चर्चा होतीये ते थांबवणं यांच्या नाकी नऊ आलेलेच आहे. जोरदार चर्चा चालू आहे की उबाठा गट परत एकदा जोरदार पद्धतीनं फुटणार आहे आणि परत हे बाप बेटे हीच बोंब मारणार आहेत की ज्याला जायचंय त्याला जा, आम्ही अडवणार नाही, आम्ही थांबवणार नाही, तुम्ही गद्दार आहात, तुम्ही खोकेबाज आहात.
इतरांवर गद्दारीचा, खोकेबाजीचा आणि घोटाळ्यांचा आरोप करणारे हे पिता पुत्र आणि हा भुंगा राऊत स्वतःच बीएमसीच्या घोटाळ्यांमध्ये कसे नकशकांत भरभटलेले आहे हे आजपर्यंत अनेक वेळा अनेक पद्धतींनी समोर आलेलं आहे. यातच बुडत्याचा पाय खोलात असं म्हणावं तर पेंग्विन ठाकरे यांच्या विरोधामध्ये दिशा सलियानचं प्रकरण सुद्धा आता तावायला लागलेलं आहे, ते सुद्धा गरम व्हायला लागलेलं आहे. दहा दिवसातच पुढचा सुनावणीचा तारीख येणार आहे, तेव्हा बघूया त्यामध्ये आणखी काय होतं ते, ते अपडेट सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी लवकरच पोहोचवू. त्यासाठी MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सातत्यानं वेळोवेळी बघत चला. मित्रांनो, आम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की केजरीवाल यांना भेटणं किंवा rahul gandhi यांना भेटणं हा केवळ एक बहाणा होता. खरं तर आपले जे आता शिंदे सेनेमध्ये पळत चाललेले खासदार आहेत त्यांना दाबून धरलं, त्यांना थांबवून ठेवलं, हे पेंग्विनचं आद्य कर्तव्य पेंग्विनने समजलं आणि म्हणून ते तिकडे दिल्लीला पळाले आणि प्रसिद्धी माध्यमांना, प्रसार माध्यमांना बोलताना मर्सिडीज बेबी असं बोललेली आहे की हे जे तिकडे स्नेहभोजनाला गेले शिंदे सेनेच्या केंद्रीय मंत्र्याच्या बंगल्यावर, यांनी जाण्या अगोदर परवानगी मागायला पाहिजे होती, बिना परवानगी हे गेलेच कसे? आणि इथून पुढे जर तुम्हाला काही करायचं असेल तर परवानगी घ्या. आता परवानगी घ्या म्हणजे काय? समजा आता परत असं एखादं स्नेहभोजन ठेवण्यात आलं आणि यांचे काही खासदार किंवा आमदार जर परवानगी मागायला गेले तर हे काय परवानगी देणार आहे? ज्यांना जायचं त्यांनी जा, आम्हाला तुमची गरज नाहीये. That's it. हेच हीच परवानगी हवी ना. तर मग ही परवानगी घेण्यासाठी तरी तुमच्याकडे काय हवं लोकांनी? सगळ्यांना माहिती आहे तुम्ही ऑलरेडी परवानगी देऊन टाकलेली आहे की ज्यांना जायचंय त्यांनी जा, त्याच्यामुळे आता पटापट लोक चाललेले आहे, त्याचं वाईट वाटून येण्यात काही अर्थ नाही आहे. आपण स्वतः काय वागतो, आपण स्वतः काय बोललेलो आहोत याचं एकदा अवलोकन यांनी करायला पाहिजे, मात्र हे लोक करणार नाहीत. म्हणूनच आम्हाला असं वाटतं की एकदा यांना एखाद्या चांगल्या इस्पितळामध्ये मानसोपचाराची अत्यंत गरज आहे, कदाचित त्यानंतर यांच्यामध्ये काही सुधारणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपले संस्कार, धर्मशास्त्र, नीती पुढच्या पिढीला आपणच शिकवायची असते, दुसरं कोणी येणार नाहीये, हीच नम्र विनंती. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्या अर्थार्जनासाठी, गुणवंत विद्यार्थ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी आपण जे उपक्रम आता राबवायला सुरुवात केलेली आहे त्यांना पाठबळ मिळावं यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य आणि संघटक बना, परिवार वाढवा, परिवारामध्ये सामील व्हा. परिवार सर्वतोपरी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच अग्रेसर असेल, सदैव प्रयत्नरतच असेल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य आणि संघटक व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.